तुम्ही जर स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल आणि मराठी व्याकरण शिकण्यासाठी महत्त्वाचे पुस्तक कोणते हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मी तुम्हाला दोन पुस्तकांची नावे सांगेन. ती दोन पुस्तके अभ्यासली तर मराठी व्याकरण तुम्हाला अजिबात अवघड वाटणार नाही. मराठी व्याकरणचे पहिले पुस्तक, अतिशय लोकप्रिय आणि खात्रीशीर असणारे पुस्तक म्हणजे सुगम मराठी व्याकरण व लेखन. याचे लेखक आहेत मो रा वाळंबे. अतिशय सोप्या शब्दांमध्ये संपूर्ण मराठी व्याकरण अनेक उदाहरणासह या पुस्तकात तुम्हाला अभ्यासायला मिळेल. शालेय स्तर असो, महाविद्यालयीन परीक्षा असोत किंवा स्पर्धा परीक्षा असोत, मराठी व्याकरण पक्के करण्यासाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वाचे, अतिशय उपयुक्त आहे. दुसरे पुस्तक अद्ययावत मराठी व्याकरण व शब्दार्णव, लेखिका डॉक्टर आशालता गुट्टे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शक म्हणून हे पुस्तक अतिशय उत्तम आहे. ही दोन पुस्तके जर तुम्ही अभ्यासली तर स्पर्धा परीक्षांचा मराठी व्याकरणचा अभ्यास तुम्हाला अतिशय सोपा वाटू लागेल याची खात्री आहे.